नमस्कार, मी shelake vakil. आजचा विषय आहे तो बंधू भगिनो, जे माझे शेतकरी बंधू भगिनी आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा विषय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेत रस्ता कायदा काय आहे या संदर्भात थोडक्यात आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण खेडेगावात राहत असतो, त्यामुळं सरासरी जे बारमाही आपण आता सध्या पिकं घेत असतो, पूर्वीच्या काळी सिजनेबल पिकं घेत होतो. पाऊस असेल तर साधारण रब्बी पिकं घेत होतो आणि आता साधारण बागायत पीक आपण घ्यायला, कारण पाण्याची तशा प्रमाणात आता महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीनं सोय झालेली आहे. आणि त्याचबरोबर जसजशी पूर्वीप्रमाणे लोकसंख्या वाढत जाईल त्याप्रमाणे शेताचे हिस्सेसुद्धा प्रत्येकाच्या कुटुंबाप्रमाणे कमी कमी होत निघाले आणि त्या पद्धतीनं भावाभावामध्ये रस्त्यामध्ये शेतामध्ये जाण्यासाठी रस्त्याच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आणि ह्या अडचणी निर्माण होत असताना अनेक शेतकऱ्यांना शेतातून आपण लावलेलं पीकसुद्धा बाहेर मेन रस्त्यावर आणायला फार अडचणी निर्माण झालेल्या आहेत. अशावेळी कायदेशीर तरतुदी शासनानं काय काय केलेल्या आहेत त्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर जर आपणला जी वहिवाटीप्रमाणे रस्ता जर आपल्या शेतात जाण्यासाठी असेल आणि एखाद्या शेतकऱ्यानं तुमची ती रस्ता अडवली असेल तर त्याबाबत काय तरतूद आहे. तसंच मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाण्यासाठी हार अडकत किंवा कोणताही शेतकरी त्रास देत असेल तर आपले कायदेशीर अधिकार काय आहेत आणि काल झालेल्या दोन हजार पंचवीसच्या मीटिंगमध्ये शासनाच्या रस्त्याविषयी नेमक्या नवीन तरतुदी काय केल्या आहेत हे थोडक्यात आपण मित्रांनो पाहणार आहोत. त्या संदर्भात नेमका कायदा काय सांगतो त्या संदर्भात मी काही नोट्स काढलेले आहेत. त्या पद्धतीनं मित्रांनो, आपण जर आपल्या शेतात जायसाठी रस्ता जाण्यासाठी जर अडचण असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे शे आपल्याला रस्ता जर पाहिजे असेल तर या तरतुदी महत्त्वाच्या कुठल्या आहेत ते पाहायला लागलो आपण. एखाद्या भूमापन क्रमांकात जमीनदार करणाऱ्या व्यक्ती किंवा इतर भूमापन क्रमांकाच्या सीमावरून रस्त्याबाबत हक्काची मागणी करीत असतील तर तहसीलदार यांना सदर चौकशी करता येईल आणि त्या पद्धतीनं त्यांना निर्णय देण्याचा सुद्धा अधिकार आहे. अशा मागण्यांचा निर्णय करताना शेतकऱ्यांना आपल्या रस्त्यात शेतामध्ये जाण्यासाठी मार्गाची किती जरुरी आहे हे सुद्धा तहसीलदार त्या गोष्टीकडे लक्ष देईल. अशाच गोष्टीसाठी या कलमाद्वारे तहसीलदाराने दिलेल्या निर्णयामुळे एखादी व्यक्ती जर व्यथित झालेली असेल तर तो निर्णय रद्द केला जाण्यासाठी, त्यात सुधारणा केल्या जाण्यासाठी अशा निर्णयाच्या दिनांकापासून एक महिन्याच्या तुम्हाला दिवाणी दा कोर्टामध्ये दावा दाखल करता येईल आणि त्या पद्धतीनं तुम्हाला रस्त्याची मागणी करता येईल. जेव्हा असा निर्णय ज्यावेळी दिवाणी न्यायालयात होतो त्यावेळी रस्ता देणं हे कायद्यानं गरजेचंच आहे. आता महत्त्वाची गोष्ट मित्रांनो आपण पाहूया. रस्ता मागणी करताय त्यावेळी तुम्हाला महत्त्वाची कागदपत्र कुठली पाहिजे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे ज्या गटाचा किंवा विशिष्ट सर्वे नंबर जो तुमचा असतो किंवा बांधावरनं रस्ता पाहिजे त्याचा साधारण तुमच्याकडे कच्चा नकाशा पाहिजे. त्यानंतर संबंधित जमिनीचे सात बारा पत्रक तुमच्याकडे पाहिजे. जे शेतकरी अर्जदार जो आहे शेतकरी किंवा जो शेतकरी विरोध करतो त्यांचे नाव, पत्ता, वय, त्यांचा व्यवसाय ही तुम्हाला सगळी माहिती पाहिजे. सा सरासरी जर तुम्ही तहसीलदार यांच्याकडे अर्ज करत असताना त्यामध्ये टप्पे कोणते कोणते असतात हे आपण मित्रांनो पाहूया. ज्यावेळी रस्ता मागणी करताय त्यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तसा अर्ज तहसीलदार यांच्याकडे सादर करावायचा असतो. त्यानंतर दुसरा टप्पा महत्त्वाचा, तुम्ही ज्यावेळी तहसीलदार यांच्याकडे अर्ज देताय त्यावेळी तहसीलदार काय करतोय, ज्या शेतकऱ्याविषयी तुमची तक्रार असेल, ज्या शेतकऱ्यांनी तुम रस्ता अडवला असेल त्या शेतकऱ्यांना तहसीलदार हे नोटीस पाठवत असतात, नोटीस काढून घेतात. त्यानंतर तुमचा दिलेला अर्ज आणि त्यांचं येणारं म्हणणं ह्यांचा ताळमेळ बघितला जातो तहसीलदार कार्यालयात. त्यानंतर तो जो गट क्रमांक असतो त्याचा कच्चा नकाशावरून किमान किती फुटाचा रस्ता होऊ शकतो याची तहसीलदार यांच्याकडून चौकशी केली जाते. आणि त्यानंतर तहसीलदारकडून शेतात तुमच्या येऊन तहसीलदार त्या शेताची पाहणी करतात की रस्ता कुठून कुठं दिला पाहिजे. आणि त्यानंतर मित्रांनो जास्तीत जास्त कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, कमीत कमी नुकसान होईल ह्या पद्धतीनं रस्ता करण्याचा आदेश हा तहसीलदार देत असतो. ज्यावेळी आपण शेतामध्ये एखादं उभं पीक घेत असतो त्यावेळी नेमका शेजारचा शेतकरी उठून बसतो आणि रस्ता अडवतो. एकतरी पूर्वी वहिवाटीप्रमाणे जर रस्ता अड असेल तो अडवण्याचा अधिकार कोणत्याही शेतकऱ्याला नाही. समजा असा रस्ता जर पूर्वी वहिवाटीप्रमाणे वाड वडिलार्जितप्रमाणे जर तुमच्याकडे रस्ता उपलब्ध असेल, तिथनं ट्रॅक्टर जायत असतील, जे सी बी जायत असतील, बैलगाडी जायत असेल किंवा इतर कुठलंही वाहन जर जात असेल तर असा रस्ता अडवता येत नाही जो तुमच्या पिढ्यानपिढ्या चाललेला आहे. समजा त्यातनं एखाद्या शेतकऱ्यानं रस्ता तुमचा अडवला तर आता फौजदारी गुन्हा तुम्ही दाखल करू शकता. त्यांच्याविषयी डायरेक्ट पोलीस स्टेशनला सुद्धा तुम्ही आता गुन्हा दाखल करण्याची सोय कायद्याच्या तरतुदीनं करण्यात आलेली आहे. हे झालं आता जर वहिवाटीचा रस्ता अडवला तर जसं तुम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करू शकताय तसंच तुम्ही तलाठ्यांच्याकडे एक अर्ज देऊ शकताय. त्या अर्जामध्ये तुम्ही नमूद करू शकताय की सदरची ही वहिवाट किती वर्षापासून किती पिढ्या पडून चालू आहे आणि तो रस्ता का अडवण्यात आला आहे. त्या संदर्भात तुम्ही तलाठी यांच्याकडे दाद मागू शकताय. त्या प्रोसिजरप्रमाणे ते वरिष्ठांना कळवतील, तहसीलदार येतील, पंचनामा करतील. ही एक प्रोसिजर आपली राहते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी तुमच्या शेतामध्ये जाण्या येण्यासाठी रस्ताच नसेल तर यावेळी काय प्रोसिजर करायची आपण? मित्रांनो, आता जर बघतो आपण उभं पीक निघालेलं असते, येत असते आणि त्यांना काढायचं बाहेर ट्रॅक्टर नसेल, ट्रॉली नसेल किंवा माणसं मिळत नाही सध्या काढायचं असेल तर त्यावेळी अडचण निर्माण होत असते. यावेळी तुम्ही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या अंतर्गत कायद्याअंतर्गत तुम्ही तहसीलदार यांच्याकडे रीतसर अर्ज करून जे काही शेजारचे शेतकरी असतील त्यांचे सात बारा वगैरे सगळे काढून त्या पद्धतीनं रीतसर अर्ज शेत रस्त्या वहिवाटीसाठी किंवा शेत रस्ता पाहिजे म्हणून तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं सगळ्या शेतकऱ्यांना ज्या गट नंबरमध्ये आहेत त्या गट नंबरमधल्या शेतकऱ्यांना सोयीस्कर होईल असं रस्ता पंचनामा तलाठी स्वतः जाग्यावर येऊन पंचनामा करून रस्ता करण्याचा अधिकार तुम्हाला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर मित्रांनो आपण पाहिली, तुमच्या शेजारी जर सरकारी जमिनी असतील आणि त्या जमिनीमधनं जायसाठी तुमच्या र शेताला रस्ता नसेल तर शासनाच्या ताब्यात काही सरकारी जमिनी असतात, त्या जमिनीमधनं तुम्हाला कंपल्सरी ही शासनाला वाट द्यावी लागत असते. त्या पद्धतीनं रीतसर तुम्ही मामलेदार यांच्याकडं रीतसर अर्ज करून त्या पद्धतीनं तुम्हाला रस्ता कुठून पाहिजे ह्याची सुद्धा तुम्हाला रस्ता मिळण्याची सोय केलेली असते. मित्रांनो, ज्या पद्धतीनं पीक पाणी शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्या येण्यासाठी जर रस्ता असेल तरच चांगल्या पद्धतीनं आपला शेतकरी शेती करू शकतो, अन्यथा रस्त्याअभावी काही शेतांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे. आणि सर्वसामान्य आता पाहिलं तर लोकांची प्रवृत्ती जर आपण पाहतो शेजाऱ्यांची तर एकमेकाला जास्तीत जास्त अडवण्याचा प्रयत्न केला जात असतो. तरीसुद्धा एकमेकाशी सामंजस्यपणाचा विचार करून रस्ता हा जोपर्यंत शेताला होत नाही तोपर्यंत आपली भारताची किंवा महाराष्ट्राची प्रगती होणं अडचणीचं झालेलं आहे. त्यामुळं कालच्या दोन हजारच्या पंचवीसच्या कायद्यामध्ये सुद्धा काही सुधारणा चांगल्या पद्धतीनं केलेल्या आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.